गणेशनगर भागात सुरळीत व मुबलक पाणी पुरवठा व्हावा या मागणीसाठी भागातील नागरिकांनी महापालिकेत आयुक्त कार्यालयासमोर अर्धा तास ठिय्या मारत आंदोलन केले. अखेर पल्लवी अखेर आयुक्त पल्लवी पाटील यांनी जलवाहिनी बदलून पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलक माघारी परतले. गणेशनगर भागात पाणी पुरवठा केला जातो त्याचवेळी केवळ पश्चिम भाग आणि नंतर पूर्ण भागात पाणी पुरवठा होतो. मात्र गेले कित्येक दिवसापासून कमी दाबाने पाणी येत असल्याने नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. त्यामुळे दोन भागात विभागणी करून पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी वारंवार केली जात आहे. पण त्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने भागातील संतप्त नागरिक शुक्रवारी थेट महापालिकेत पोहोचले. आयुक्तांना भेटण्यासाठी जाताना त्यांना सुरक्षा रक्षकांनी अडवल्याने नागरिकांनी कार्यालयासमोरच ठिय्या मारत आंदोलन केले. सुमारे अर्धा तासाच्या आंदोलनानंतर आयुक्त पल्लवी पाटील यांनी आंदोलकांशी चर्चा करून खंजिरे औद्योगिक वसाहत हा पाणी पुरवठ्यासाठी स्वतंत्र भाग केला जाईल, त्यासाठी दुसरी जलवाहिनी टाकून पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले. आंदोलनात माजी नगरसेवक राजू खोत, सागर बेंद्रे, सोमनाथ वाघमारे, बंडा एकार, राजश्री पागडे, चंद्रभागा ठोके, नंदा कांबळे, लक्ष्मी मोकाटे, सुवर्णा लुगडे यांच्यासह भागातील नागरिक सहभागी झाले होते.